मी पण असे यूट्यूबवर पाहू पाहू व्हिडिओ बनवत आहे, कारण हे रोप आणलेले आहेत त्यांनी सफरचंदांच्या झाडाचे, हे हिमाचल प्रदेशमधून आणलेले आहे. आणि हे आता आम्ही तिथं जाणार आहे, कारण की या झाडांना खाडे पडलेले आहेत, त्या झाडांचे रोप आणायला चाललो आम्ही. कारण की आमच्या इथं महाराष्ट्रामध्ये राहतो आम्ही आणि आमचं गाव आहे टुनकी. आम्ही तालुका संग्रामपूर, जिल्हा आहे बुलढाणा आमचा. आमच्या इथं संग्रामपूर तालुक्यामध्ये हे सफरचंदांचा मळा हा पहिलाच मळा आहे. हे बघा, असे खाडे पडलेले आहे. आम्ही हे खाडे आणायला चाललो, कारण की याच्यामध्ये 30 खाडे पडलेले आहेत आणि आम्ही ते 100 खाडे आणणार आहे, कारण की अजून पण हे उन्हाळ्यामध्ये जातात, कारण की ऊन तपते आमच्या इथं, भरपूर ऊन तपते. तर झाडं आणायला चाललो होतो आम्ही. तर या झाडांचा असं व्हिडिओ बनवायचा असा उद्देश आहे की सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचला पाहिजे, कारण की सफरचंदांची शेती ही लागवण ही मार्च महिन्या काय म्हणतात, जून ते जूनमध्ये आम्ही गड्डे खणले आणि डिसेंबरमध्ये लावलेली आहे हे झाडं. आणि हे बघा, फक्त 8 ते 9 महिन्यांचाच कालावधी घेतला या झाडांनी. झाडं बघा कसे झालेले आहे, हे बघा. तर हे बघा, सफरचंदाचे झाडं कसे आहेत आता सध्याच्या हालतीमध्ये. तर याला आम्ही खत फवारे दिलेले आहेत. सर्वात पहिले आम्ही त्याला 19-19 खत दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही अगोदर सर्वात पहिले गड्डे खणले, त्याच्यामध्ये पण खत टाकलेलं आहे आम्ही, कारण की गांडूळ खत टाकलेलं होतं. तर आपण पाहू शकता, गांडूळ खत टाकल्यावर त्याच्या बाद आम्ही त्याचा कलम लावली, कारण की कलम येते ही अशी काडी येते, एक प्रकारे काडी येते ती, आणि त्याचेच हे झाडं होतात. आणि याला त्याच्या बाद आम्ही पाणी लावलं आणि मग 8 दिवसामध्ये त्याला बारीक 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 डीर फुटलेले होते. आणि त्याच्यावरती मग आम्ही त्याला मस्तपैकी बारीक हे लावलेलं होतं, काय म्हणतात ते खाली, काय म्हणतात भाऊ, खत टाकलेलं आणि त्याच्यात ड्रिंचिंग दिली होती आम्ही त्याला, ड्रिंचिंग दिली होती. आणि ड्रिंचिंगच्याद्वारे ते झाडं असे पद्धतशीर झालेले आहे. आणि त्याच्या बाद आम्ही ठिबक गिबक टाकले त्याला, पाणी गिनी लावलं होतं. आणि हे झाडं असे झालते त्याच्यात जबरपैकी मस्तपैकी झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. तर आपण झाडं पण पाहू शकता सध्याच्या हालतीत. हे फक्त जास्तीत जास्त 9 महिने झाड आहेत मित्रांनो. 9 महिने म्हणजे काहीच नाही भाऊ. संत्रा झाडाला 5 वर्ष घेतात आणि हे समजा 1.5 वर्षामध्ये ते 2 वर्षामध्ये चालू होतात. आपण इकडून तिकडून माहिती गोळा केली आणि व्हिडिओ हे काढतो, कारण की मी नेटवर माहिती काढतो.
मला पण एवढं माहिती नाही. हे बघा, हे खळल्यावरचे झाड आहेत. हे बघा, एवढालेच आहेत. खळल्यावरती माती बघा कशी आहे, पांढरी पांढरीशी माती आहे ही. हे बघा, हे पांढरीशी माती आहे, काही काळसर माती आहे. हे बघा, हे बघा, पांढरीशी माती आहे. हे बघा, याच्यात चुनखडी आहे. चुनखडीवरची झाडं बघा कसे झालेले ते. तर थंडीचे सकाळून सकाळून आलो मी, तर थंडी वाजत आहे, त्याच्यामुळे माझा आवाज पण बसलेला होता. व्हिडिओ काढायचं हेच कारण आहे.